करून घ्या.
परिचय करायचा.
चला घराकडं.
चला.
चला, पटा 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 पटा. चला, आलं का तुमचं घर?
हा?
आलं का म्हणलं तुमचं घर?
ए, तुझ्यासारखा काय घरात राहतो काय?
हा.
वाडा बांधलाय वाडा.
आई शपथ, काय भारी वाडा आहे राव.
काय भारी वाडा आहे.
वाडा चांगला आहे.
चांगला आहे.
काडी पेटी आहे.
काय पेटवायचं आहे?
मला शिर्डी तलब झाली, म्हणलं काडी पेटी आहे का?
ए, धूम्रपान सक्त मनाई आहे.
बर, बर.
साधा सुद्धा वाडा नाहीये.
हा.
चिरेबंदी वाडा आहे.
कसला वाडा आहे?
चिरेबंदी वाडा.
आणि मग पावसाळ्यात कुठे राहतो? आता तूच म्हणा ना वाड्याला चिरा पडल्यात.
अरे, चिरा नाही पडला.
हा.
चिरेबंदी म्हणजे नक्षीदार वाडा आहे.
घराला नंबर किती चांगला दिलाय.
चांगला दिलेला आहे.
नंबर पहा ना.
पाहिला.
367.
अशी सटासट दिन ना.
आणि काय घराला नंबर आहे मग?
366 बोमला.
मला काही लांबचं दिसत नाही.
बर.
वेळ घालवू नका.
हा.
पटकेनी बोलवा आपल्या बायकोला.
हा?
पटकेनी बोलवा आपल्या बायकोला.
काय ग्रामपंचायतीची फाईल आहे, कुणी येऊन चाळत बसायला?
तसं नाही.
हा?
सहज माणूस माणसाला भेटल्यानंतर माणूस किनी काय म्हणत?
हा. काय म्हणतं?
हे घर यो वाडा, ही शेती आणि ही बायको.
आपलं. आपला. आपली. बायको आपली नाही, बायको माझी.
मग तुमच्या बायकोला बोलवा.
हा.
आणि जरा पटकीने बोलवा, उशीर होतोय, गाडी हा.
ए, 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 अशी तशी वाटली काय माझी बायको?
हा.
हा, घरंदाज बायको आहे माझी.
बर.
डोईवर पदर, जमिनीवर नजर, परपुरुषाकडे पाहणे नाही.
मग काय घरंदाज बायको आहे.
येडा आहे काय?
डोईवर जमिनीवर परपुरुषाका तुमच्याकडे तरी बघती ना.
पदर, नजर, पाहणे नाही.
हा, तुम्ही नवरा मला तुमच्याकडे बघणारच.
हा, आणि माझी बायको आली, तिच्यापासून 5 फूट लांब थांबायची.
म्हणजे तुमची बायको आली, तिच्यापासून 5 फूट का तिला का टीबी आहे का?
आली. लांब थांबायची. ये.
हा, टीबी नाही, टीबी नाही.
टीबी नाहीये.
तिला जुना डांग्या खोकला असेल मग.
अरे, डांग्या खोकला नाही, तू किती बाचर आहे मला माहिती. लांब थांब तिकडं.
बायकोला बोलवा.
हा.
जरा पटकेनी बोलवा, उशीर होतोय, गाडी सुटल, इथं झोपा लागेल. पटकेनी बोलवा. आली का? अहो, पटकेनी बोलवा, उशीर होतोय, आवाज मारा. आली का? अहो, जरा पटकेनी बोला, आवाज मारा. आली का? पटकेनी बोला, उशीर होतोय, आवाज मारून घ्या. आली का?
अरे, बोलू दे.
अहो, तुम्ही मग पटकेनी बोलवा ना, उशीर होतोय ना, आवाज मारा. आली वाटतं.
अरे, तोंड तरी उघडू दे मला.
म्हणजे अजून आलीच नाही का?
अजून आली काय? बोलवली का तिला?
आणि मी म्हणतोय आली वाटत.
आली वाटतं.
आता बोलवा.
हा.
आली.
अरे, बोलवली का तरी अजून?
हा, मग आता बोलवा, आता बोलवा.
हा. आली. तुझ्यामुळे मी फापलाय लागलोय.
तुम्ही जरा राव सुजित बोला, पटकेनी बोलवा.
लगेच बोलवतो.
हा.
कारभारने, ए कारभारने.
हड हड. तिच्या आईला काय बायको केली का सोन केलंय?
काय झालं?
लागले आपल्या दोघांना हाडाड करायला.
हा, तिने हौशीने कुत्र्याचं पिल्लू पाळले.
हा, हा, हा.
त्यांनी भाकरीच्या टोपल्यात तोंड घातले.
अच्छा, म्हणजे हा, बरं केलं.
त्या कुत्र्याला आळा तुला नाही.
कारभारने, ए कारभारने.
ये ये.
आलो आलो, दम दम. अरे काय लावलं मग हाडाडन येऊ येऊ म्हण.
हाड हाड you you घरातल्या कुत्र्याला तू कुठं तुमच्या वर करायला?
आता मला वाटलं मला कुत्र केलंय, म्हणलं घुसाव घरात.
घुसाव घरात. कारभारने, ए कारभारने, चाल ये बाहेर.
अरे पटकन बोला नाही दादा.
बोला.
ये लवकर बाहेर, चाल अशी तशी.
आले आले.
ये पटकन बोला रे दादा.
हा.
उशीर होत आहे ना एकतर.
उशीर होतंय.
बोला.
अग ग ग ग ग जोडीदार.
हा.
मायला ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, घेणं नाही.
हा.
अहो या काही की तुमच्या मोर उभी राहिली.
हा.
अहो ही बाई कोण?
ही बाई कोण?
आता माझा पहिलाच टाइम घराकडे यायचा.
हा.
अहो ही बाई कोण?
तू ओळखली नाही?
नाही ना.
तू नाही ओळखली?
नाही नाही.
अरे हेच ना माझी
बहीण.
बहीण आहे वय रे.
मग मला माहिती का कोण आहे?
बहीण नाहीये.
बहीण नाही, बहीण नाही.
अरे हेच ना माझी हो.
आई.
आई पण नाही, बहीण पण नाही.
अरे मग आडवा हाय तरी कोण?
अरे ही माझी बायको आहे.
अच्छा, म्हणजे तुमची बायको.
हा.
नमस्कार वहिनी, कसं काय, बरं चाललंय ना?
बरं चाललंय.
नाही म्हणलं आजकाल तुमचा नवरा दिसत नाही.
रानात रानात सोडला चारायला.
काय माझा नवरा?
बरं केलं.
बरं केलं.
हा.
मी कोण आहे?
अरे हा, माझ्या ध्यानातच नाही तू नवरा करून.
हा.
आणि तुझ्या बायकोला काय रीत भात आहे का नाही?
काय रे काय?
जीवाचा जीवलग मित्र आलाय, तांब्यावर पाणी आणावं, बसाय टाकावं, पाया पड तर पाया पड. बायकोच कमी तसा ठोकळा घेईन.
पडणार नाही.
या बा, गोडी सांगते पाया पड, राग बेकार. चल मागे. या बा, गोडी सांगते पाया पड, राग बेकार आहे.
पडणार नाही. मी बायको तुमची आहे का त्यांची आहे?
नाही नाही.
तुझ्या बायकोला सांग पाया पडायला.
सांगूस तर दम दि रे का नाही?
आणि मग काय सांगतोय?
आले आले लागला दम द्यायला हा?
दम द्यायला मग काय करू?
अरे सांगतोय ना जर. ए पाया पड ग.
पाया पड.
पडणार नाही.
तुला सांगतो पाया पड बर का, डोक्यात नाही जायचं. लय मारी लय मारी हा.
नवरा सांगता तर पडावं. पाया. हा, पडतंय ना?
जमणार नाही.
काय?
अरे पाया.
नीट बोंबल ना तू.
मग कसं बोंबलायचं?
नीट म्हणायचं वहिनी पाया पडा.
हेच म्हणलं पडा. अरे पाया.
नीट बोंबल ना रे तू.
तुम्ही बेल्या उशीर लावता, घ्यायचं पडून तर.
ए.
अरे पाया म्हणतोय.
पाया नीट बोल ना तू.
हा, पडा पडा, मी आशीर्वाद देतो.
हा आशीर्वाद घे पटकन हा.
देऊ आशीर्वाद.
दे दे दे.
हा.
हा. दे.
पाया पडा.
हा.
अष्टपुत्र सौभाग्यवती.
वा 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 वा.
अष्टपुत्र सौभाग्यवती, कधी हा मरल तुझा पती, तू लागल माझ्या हाती.
पाया पडत नव्हती, पडायला लावले, आज आशीर्वाद देतोय.
मग मला आशीर्वाद देता येतोय का?
येता येत नाही तर गप्प पड ना.
आशीर्वाद कॅन्सल.
कॅन्सल.
लेका किती करते मित्राची बायको आहे.
बरोबर आहे.
माझी वहिनी आहे.
अच्छा.
तिची जरा मी टिंगल केली.
टिंगल केली.
मी बऱ्याच दिवसात आलोय.
हा.
तिला म्हणा काय पाहून चाल चल.
काय?
घरात जाण चिपाणी कर.
काय असते?
चिपाणी.
चिपाणी.
पाहुणे रावळे आले काय करते?
चहा पाणी.
हा, मग त्याला म्हणते चिपाणी.
चिपाणी नाही, चहा पाणी बोंबला.
तुम्ही बोंबला.
नीट बोलायचं.
हा.
वाणी शुद्ध, माणूस शुद्ध.
बर.
शुद्ध बोललं पाहिजे, चहा पाणी.
हा.
नीट बोललं पाहिजे, चहा पाणी.
बरोबर.
माणसानी व्यवस्थित बोललं पाहिजे, चहा पाणी. तुझ्यासारखे लोक म्हणतात ची पाणी. ची पाणी नाही म्हणायचं, चहा पाणी म्हणायचं. मी बघ कसं सांगतो, जागा ची पाणी. अरे, आईला.
चहा बनवून आण, चहा चहा बनवून आण.
अरे शुद्ध वाणी.
जा चहा कर.
काय मला बायको देखणीच भेटली.
येडाय का?
काय ब्युटिफुल आहे राव.
5 लाख रुपये खर्च केलाय.
लग्नाला.
लग्नाला.
आणि आता केवढ्या सोडायची?
नुसतं तिथं डोळा ठेवले.
नाही नाही, असं लग्न करा मला किती खर्च होईल?
नीट बोंबल ना असं.
बायको देखणीच भेटली राव.
हा, येडा हा.
ए, एक कर, तिला म्हणा पटकेनी चहा घेऊन ये.
चहा घेऊन ये.
हा.
ए, आणला का चहा?
ऐका.
काय?
साखर नाही.
जायला काय बायको आहे का भिताड आहे?
बघ ना.
आल्याला तोंड वाचून मग ती साखर नाही.
साखर नाही? नाही नाही, गेल्या महिन्यात छटाक साखर भरली, काय केले?
किती भरली होती?
छटाक.
आता छटाकभर साखर संपवायला तुमची बायको काय मुंगी चावला दे काय?
हा. तसं नाही, मी घरात चहा पित नाही, ती घरात चहा बनवत नाही.
हा. बरोबर.
साखर संपली कशी?
कशी संपली?
हा? आणि हे ते संपला असं म्हणायचं नाही.
एक करा, तुम्ही घरात जा, तुम्ही चहा करा.
हा. मी स्वतः चहा बनवून कर.
जा, जा, जा.
तू आळ करून पड.
चहाला काय मित्र मला भेटलाय, घरून असा माझा अपमान केलाय. चहा नाही, जेवण नाही, काय नाही. जाऊ द्या म्हणून द्या, किती का तो माझा मित्रच आहे, पण चहा पाजल्याशिवाय सोडायचा नाही. अरे जोडीदार, अरे चहा झाला का भाऊ?
हा. अरे पंप मारतोय.
लवकर ये, उशीर होतोय रे. झाला का चहा?
अरे पेटला पेटला.
कर पेटल, दक्षता घ्या. झाला का चहा?
अरे पिन अडकली.
बबर लुपसून काढ. झाला का चहा?
अरे उकळला.
लवकर ये नाही ह्याकने. झाला का चहा?
अरे गाळतोय गाळतोय.
गाळ गाळ आणि तोच गाळ मला घेऊन ये. चहाला काय मित्र मला भेटलाय. ये रे दादा ये. वा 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 वा. चहा करायला गेलता का चाटाय गेलता? ये इकडे. किती दूध वर टाकलंय, किती साय आली.
सगळी मलाई टाकून दिली त्याच्यात.
बर बरं केलाय.
कसं आहे कसं आहे?
गोड झालाय.
येडाय का साधा चहा बनवलाय काय?
हा.
त्याच्यात उंट टाकला उंट.
उंट टाक, माका टाक, अस्वल टाक.
काय?
गेल गेले उंट नाही, सुंट.
हा सुंठ नाही का?
हे.
आता हे पण टाकली.
काय?
ती हिरवी हिरवी नसती का?
हा, हा, हा.
अरे अशी टिचून टिचून टाकतात.
बरोबर.
काय बरं? हा आलं ध्यानात.
हा. काय?
ही चायची टाकली.
ही चायची टाक, ती चायची टाक.
काय म्हणतात?
द्यायचं ज्ञान गेलं इलायची माहिती सरळ.
इलायची असती नाही का?
कशाला म्हणतो ही चायची?
मी म्हणतो ही चायची.
जोडीदार लय पडली बाबा ही चायची.
हा. मी एकदा बोंबलो, तू सारखं बोंबल.
लय पडली पण याच्यात.
हा.
हा.
नाही, नाही.
बायकोला बोलवा.
लगेच बोलवतो. नाही नाही, ए चल इकडे. संसार करते का काय? ये लवकर इकडं. हं? नाही नाही, संसार करते का काय? काही जागेवर सापडलं नाही, बघुलं नाही, पातेलं नाही, काही सापडलं नाही. चहा गाळण, चहा गाळण सापडली नाही.
होती की मध्ये.
कुठे ठेवली चहा गाळण?
हा, कुठे ठेवली चहा गाळण? हे जाग्यावर नाही, ते जाग्यावर नाही. अरे काय बायको आहे का भिताड आहे? हे बघ, मी गपतावर गप आहे. काय झालं तर मी तुझा नवरा आहे.
हा मला धरून आणलाय.
काय?
तेच म्हणलं.
अरे हा, तू नवरा आहे नाही का?
नाही नाही, ध्यानात ठेव. नाही, एक काम कर तू भाऊ.
हा.
तू एक काम कर.
काय?
हा, हो हो, तिचा नवरा हो.
नको रे नको.
अरे.
आता नको म्हणताय तर.
हो म्हणताय तर.
नको रे.
अरे.
हाय का आता नको म्हणताय तर.
हो म्हणताय तर.
नको रे.
अरे.
हाय का आता नको म्हणताय तर.
हो म्हणताय तर.
नको रे.
अरे.
मग घे तिचा विचार.
घे तिचा विचार लागला, घे तिचा विचार.
हा मग नको नको म्हणतोय ना आंधळ्या.
अगं चहा गाळण सापडली नाही, शेवटी फाडक्याने मला चहा गाळावा लागलाय.
ह्या फडक्याने?
हा, या फडक्यानी.
ह्या फडक्याने?
हा.
माहितीये का तुम्हाला काय?
काय?
काय आहे?
काय?
बाळाचं बाळूत.
अरे, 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 अरे. बाळावच्या चहा घाला वय रे आंधळ्या.
ते सकाळीच पोराने जुलाब केला होता, मला वाटलं चहाच घालून ठेवला.
तरीच म्हणलं चहा वाशाळ वाशाळ का लागला.
बघुलं बरं देऊ काय?
चुलीत घाल तिकडं बघुलं तुझं.
टोस्ट पण ठेवलाय.
बाकीचं म्हणून दे मला, सगळं बायको कलाकार आहे.
कलाकार आहे.
त्यांना म्हणा कार्यक्रम चांगला करा.
चांगला करा.
कार्यक्रम आपला भीम जयंतीचा आहे.
हा.
कार्यक्रम कसा दणदणी झाला पाहिजे.
दणदणी झाला पाहिजे.
कार्यक्रम असा करा.
असा.
मेरे दिल का पाणी पाणी.
शाबाश.
मेरे दिल का पाणी पाणी, तेरा दिल का शेवाळ शेवाळ. आणि बस त्या लोकांचा चिकूल होत्या पुढचं गाणं झाडून.